नमस्कार, बातमी आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसंदर्भातील. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतरच जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीचा मार्ग मोकळा होणार. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात इतर मागासवर्गीय असलेल्या आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्याने हा वाद सर्वोच्च न्यायालयात. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्या अगोदर जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर HELLO SOLAPUR NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात इतर मागासवर्गीयांसाठी असलेल्या आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडल्याने हा वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला आहे. या संदर्भातील सुनावणीत न्यायालयाने अतिरिक्त आरक्षण कमी करण्याचे आदेश दिले आहेत. तर जिथे आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे तिथे आरक्षित प्रभागांची संख्या कमी केली जाईल आणि त्यासाठी लॉटरी हा एकमात्र पर्याय असू शकतो. मात्र न्यायालय काय निर्णय देईल यावर पुढील प्रक्रिया अवलंबून राहील, अशी माहिती निवडणूक आयोगाच्या सूत्रांनी दिली आहे. मंगळवारी न्यायालय काय निर्णय देईल याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. हा निकाल लागल्यानंतर पुन्हा आरक्षणाच्या प्रभागासाठी लॉटरी काढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात ओबीसीसाठी सरसकट सत्तावीस टक्के आरक्षण लागू केल्याने आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीमध्ये ओलांडण्यात आल्याप्रकरणी धुळ्यातील राहुल रमेश वाघ आणि किसनराव गवळी यांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेल्या याचिकेवर बुधवारी दिनांक एकोणीस रोजी सुनावणी होणार होती. मात्र आता ही सुनावणी पुढील आठवड्यात मंगळवारी दिनांक पंचवीस रोजी होणार आहे. या सुनावणीवेळी न्यायालय काय निर्णय देते याकडे संपूर्ण राज्याचे आणि राज्य निवडणूक आयोगाचे लक्ष लागले आहे. न्यायालय निर्णयाच्या अधीन राहून आरक्षणात सुधारणा करण्याची तयारी आयोगाने ठेवली आहे. महापालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समित्यांच्या निवडणुकात आरक्षणाची मर्यादा पन्नास टक्क्यांच्या वर जाणार नाही याची दक्षता घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले होते. मात्र या निदर्शनानंतरही विदर्भातील नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेमध्ये सर्वाधिक मर्यादा ओलांडली गेली आहे. तर काही जिल्ह्यातील नगरपंचायतीमध्ये पन्नास टक्क्यावर आरक्षण गेल्याचे आढळून आले आहे. मात्र हे प्रमाण फारसे नाही असे नगरविकास विभागातील एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. तर सुनावणीत न्यायालयाने जास्तीचे आरक्षण कमी करण्याचे आदेश दिले आहेत. न्यायालयाची पुढील सुनावणी पार पडेपर्यंत निवडणूक आयोगाकडून जिल्हा परिषद, पंचायत समित्यांचा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होणार नाही हे फिक्स आहे. मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.